खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे या ठिकाणी. मित्रांनो, धुळ्याचा बाजार जो आहे म्हशींसाठी ओळखला जातो. या ठिकाणी बरेच महाराष्ट्रातीलच नाही तर इतर राज्यातील पण शेतकरी बांधव या ठिकाणी म्हशी खरेदी करण्यासाठी येतात. पण प्रश्न एकच पडतो की इथून म्हशी कशा घेऊन जायच्या, तर ट्रान्सपोर्टचा प्रश्न येतो मित्रांनो. तर तो प्रश्न मिटवण्यासाठी भाऊन ते संपूर्ण ड्रायव्हर कंपनी या ठिकाणी उभी आहे मित्रांनो. ट्रान्सपोर्टचे मालक पण उभे आहेत.
हो.
तर अमीर गरीब हा ट्रान्सपोर्ट जो आहे तो आधीपासून या मार्केटमध्ये गाड्यांची सुविधा उपलब्ध करून देणारा एकमेव महत्वाचा ट्रान्सपोर्ट आहे मित्रांनो. तर या ट्रान्सपोर्टशी तुम्ही संपर्क करू शकता. मालकांशी इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तुम्ही त्यांची कशी सर्व्हिस आहे ती जाणून घेऊ शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर देणार आहेत. कुठल्याही प्रकारची अडचण आली, कुठेही तुमचा ट्रान्सपोर्ट असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल किंवा महाराष्ट्राच्या आत असेल, तर तुम्हाला तुमच्या म्हशी घरपोच सुरक्षितपणे ते पोहोचून देतील, ही त्यांची हमी असते मित्रांनो. तर ते मार्केट कमिटीत त्यांच्या नेहमी गाड्या चालत असतात. तर आपण बघूया त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊ.
राकेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे किती गाड्या उपलब्ध आहेत आता?
पाच.
पाच आहेत. आपल्याकडे आता गाड्या कोणकोणत्या आहेत?
आहे सर.
आहे सर टोटल आपल्याकडे.
हो हो.
समजा आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर पण कस्टमर येतात त्या ठिकाणी. बरेच कस्टमर म्हशी खरेदी करतात, पण त्यांना गाडीचा प्रॉब्लेम येतो.
बरोबर बरोबर
कोणता कोणी दोन म्हशी खरेदी करतो, कोणी चार करतं, कोणी सहा करतं, कोणी आठ करतं. तर मग आपल्याकडे नियोजन कसं असतं गाडींचं?
बरोबर. आम्ही असं नियोजन करतो, कोणाच्या दोन राहिल्या, कोणाच्या तीन राहिल्या, कोणाच्या चार राहिल्या, कोणाच्या पाच राहिल्या, असं मिळून सनी आम्ही पूर्ण पुढं गाडी पडवतो. म्हणजे जास्त कस्टमरला भाडामध्ये जास्त याच्यात यायला पाहिजे असं.
बरोबर. किती वर्षापासून चालू आहे आपला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय?
आता हा ट्रान्सफर असं म्हणतो तर मी माझ्या वडिलांच्या तिसऱ्या वडिलांपासून चालू आहे.
तिसरी पिढी आपल्याला आता.
तिसऱ्या
बरोबर. आपल्याकडे आता सध्या गाडी किती मग आता?
आता पाच गाडी.
बरोबर. आता समी सर्व मित्रांनो गाड्याचे मालक आहेत. दादा नमस्कार, नाव सांगा आपल्याला.
नमस्कार. राजेंद्र मराठे.
हो, किती आपल्याकडे गाड्या आहेत सध्याला?
आठ.
आठ गाड्या आहेत. कोणकोणत्या गाड्या आपल्याकडे?
तीस पंधरा आहे, चारशे सात आहे.
बरोबर. किती वर्षापासून व्यवसाय चालू आहे आपला?
माझा तीस पस्तीस वर्षापासून आहे.
तीस ते पस्तीस. तुम्हाला काय अनुभव आलाय व्यवसायामध्ये?
व्यवसायात काय चालूच असतं.
बरोबर.
हां
तुमच्याकडे बरेच बाहेरचे कस्टमर येतात आणि तुमचे ओळखीचे पण येतात नेहमी डेली तुमची आता हैदराबाद कर तुमचा व्यापार आहे.
हां. माझा व्यापारही, माझा मशीनचा व्यापार आहे.
बरोबर. तुमचा व्यापार पण आहे, गाड्या पण आहे तुमच्यावाले स्वतः.
व्यापार पण आणि ट्रान्सपोर्ट.
बरोबर. आता चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून तुमच्या नावावर या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव येतात. तर तुम्ही शेतकरी बांधवांना चांगल्या योग्य दरामध्ये गाडी पण करून देतात आणि चांगल्या योग्य दरामध्ये म्हशी पण खरेदी करून देतात.
म्हशी पण देतात.
धुळे मार्केटमध्ये आता हा बाजार मंगळवारी आणि आडे दिवस जर आले तर शेतकरी तरी गाडी वगैरे या ठिकाणी उपलब्ध असतात.
तरी मिळते, तरी मिळ गाडीही मिळते, म्हशी मिळतात.
हो,
इथं बाजाराचं काही बंधन नाही. एवढं आहे, बाहेरच्या लोकांना एवढं माहीत असतं की मंगळवारचा बाजार असतो, म्हणून ते मंगळवार.
बरोबर. मंगळवारी येतात.
लोकलचे जे गिऱ्हाईक असतात ते आळ्या दिवशी येतात, तेही घेतात.
बरोबर.
मग आता समजा आता तुमचं कसं असतं, किलोमीटर प्रमाणे असतं का?
नाही, किलोमीटर प्रमाणे नसतं, एक अंदाजे अंदाज लावले बांधलेला असतो, त्या हिशोबाने भाडं सांगतात.
मग कसं असतं? हो, बरोबर. आपल्या गाड्या आता कुठे कुठे जातात नेमका?
आमच्या गाड्या हैदराबाद, महाराष्ट्रातून पूर्ण ठिकाणी जातात, हैदराबादला जातात, म्हणजे all over India.
बरोबर, All over India permit असतं आपल्याला पूर्ण.
हां, पण डेली जी सर्व्हिस आहे ती हैदराबाद.
हो, हैदराबादची असते. आपल्या गाड्या कुठे कुठे जातात?
हैदराबाद, बँगलोर, चेन्नई,
हैदराबाद वगैरे. आणि बाकी महाराष्ट्रामध्ये लोकलमध्ये कुठे पण जातात.
कुठे बी कुठे बी जातो.
आतापर्यंत आपल्या गाड्या भरपूर ठिकाणी गेलेल्या आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या नावावर या ठिकाणी भरपूर कस्टमर येतात आणि आडी दिवस बंद आले तरी आपल्याला गाडीची सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहेत.
बरोबर करून देतो आपण, करून देतो.
बरोबर. तर मित्रांनो गाड्या पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण गाड्या उभ्या आहेत. बाकी तसं गाडीच्या बाकी तर चालले गेलेत आता.
बाकी चाललं गेलं.
बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी भरपूर गाड्या आहेत, आयसर वगैरे पण आहेत, जे आपण शेतकरी बांधवांना आता मार्केटमध्ये हा बाजार मंगळवारी असो, आडे दिवस जर आले तुम्हाला जर गाडीची लागणार असेल तर या ठिकाणी आपण नंबर टाकले असो व्हिडिओच्या माध्यमातून, खाली पण नंबर टाकणार आहे. तर आपलं नाव नंबर सांगा बरं,
आपलं माझं नाव राकेश दिलीप वाडीले, सत्त्याण्णव सहा तीनशे तेहतीस एकोणतीस सहासष्ट.
मोबाईल नंबर. बरोबर. सध्या आता बाजार कसे भरतात आपले मार्केट?
बाजार आता आता चांगला भरताय, आता चांगला भरताय,
बाजार चांगले भरतायत आता, हिवाळ्यापर्यंत बाजार आपले चांगले भरणार आहेत.
चांगला भरताय.
बरोबर.
त्यांच्या.
नाव सांगा आपल्याला.
गौरव राजेंद्र मराठे.
बरोबर. आपल्याकडे किती गाड्या आहेत आता?
माझ्याकडे ते वडिलांनीच माहिती दिली तुम्हाला, आठ गाड्या.
तुमचे वडील आहेत ते. बरोबर. म्हणजे तुम्ही दोघी जण आता सांभाळ करताय गाड्यांचं.
हा,
तर मित्रांनो आज सकाळी कुठे गेली का आपली गाडी? दुपारी वगैरे
आपल्या आज सकाळच्या परभणी गेल्या, पुणा गेल्या, महाराष्ट्रात बी गेल्या आणि हैदराबाद.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण जातात, हैदराबाद.
तर आता माझ्या तीन चालले.
आता गाडी भरतायत आता.
हो हो.
बरोबर. तो आपलं नाव नंबर सांगा,
माझं नाव गौरव राजेंद्र मराठे, मोबाईल नंबर एक्क्याण्णव पाचशे ब्याऐंशी सत्याहत्तर नऊशे पंचावन्न.
मोबाईल नंबर. पावतीचं कसं असतं आपल्या गाडीमध्ये?
पावतीचं एक टक्का पावती, जी म्हशीची किंमत आहे त्याला एक टक्क्याची पावती लागते.
टक्केवारीने पावती असते. बरोबर. आता समजा आता आई सर आहे आपल्याकडे, आता बावीस इंच आहे, तर त्यामध्ये किती म्हशी असतात?
दहा म्हशी मातात.
दहा मातात.
हम्म.
आपल्याकडे दोनचे पण आहे, चारचं पण आहे आणि आठ सहाचे पण आहे.
दोन पासून आपल्याकडे दहा म्हशी लागल्या, अशा सगळं सर्व गाड्या अवेलेबल आहे आपल्याकडे.
दहा म्हशींचं. बरोबर. म्हणजे शेतकरी बांधवांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही,
कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपण सगळं पावती आहे, चारा आहे, माटी एकत्र आहे, सगळ्यात आपण सगळ्या गोष्टीच करून घेतो.
करून देतो पूर्ण.
त्यांच्या घरापर्यंत व्यवस्थित जनावर पोचल या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊनच आपण, आणि ड्रायव्हरही आपण व्यवस्थितच पाठवतो, म्हणजे रस्त्यात त्यांनाही काही प्रॉब्लेम नको, आपल्यालाही काही प्रॉब्लेम नको.
बरोबर बरोबर. हो बरोबर.
वाहन आपलं आहे,
तर तुमचं नेहमीच आहे म्हणून तुमचं परमिट असतं, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही.
काहीच येत नाही आम्हाला. परमिट आहे, इथून मार्केटची पावती भेटते, ती सगळ्या ठिकाणी चालते.
हो, पावती वगैरे असते,
आर टी ओचं परमिट आहे, सगळ्या गोष्टीची परमिशन असल्यामुळे काही प्रॉब्लेम येत
काही प्रॉब्लेम येत नाही. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला पुरेपूर माहिती सांगितली, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो.
मी ट्रान्सपोर्टर आहे.
नमस्कार. तर आपलं नाव काय आपलं?
आमिर कॅप्टन निसार अहमद.
हो, तुम्ही म्हणजे आपलं मालक आहे स्वतः. तुम्ही नाव काय सांगितलं आपलं?
हा, आपण ट्रान्स निसार अहमद.
हो, किती गाडी आहे आपल्याकडे?
आमिर कॅप्टन ट्रान्सपोर्ट. आपल्या सर्व गाड्या आपलेच आहे.
पूर्ण आपल्याच गाड्या आहेत, स्वतः मालक आहे त्यांच्याकडे.
<laughs> सब गाड्या आपलेच आहे.
बरोबर.
सर्व गाड्यांच्या थ्रू लागत्या, सर्व गाड्यांच्या थ्रू लागत्या.
हो हो, स्वतः लागतात.
हा
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगून द्या.
अठ्ठ्याण्णव पचास चारशे चाळीस चारशे बत्तीस.
नाम काय आपलं?
निसार अहमद.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपल्याला पुरेपूर माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. मित्रांनो आठ दिवस पण आले तर तुम्हाला गाड्या वगैरे करून देतील. कोणत्याही प्रकारची शेतकरी बांधवांना अडचण येणार नाही.
त्रास होणार नाही.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून आता सर्वांचे नंबर टाकणार आहेत. आठ दिवस पण आले तरी आपल्याला या ठिकाणी
अण्णा एक मिनिट आहे,
गाड्या.
गाडी वगैरे भेटून जातील.
आहे आहे
तुम्हाला गाड्या वगैरे दाखवतो मित्रांनो, पाहू शकता आपण.
मागून बी दाखवलं कशा माती टाकली.
हे पहा मित्रांनो गाड्या वगैरे. आता एक नंबरची गाडी, आता ही गाडी मित्रांनो पाहू शकता, एम एच अठरा आहे गाड्या संपूर्ण. हे पाहू शकतात गाड्या वगैरे. तुम्हाला मागून पण दाखवतो मी गाड्या, हे पाहू शकता आपण
सर्व एकाच मालकाच्या गाड्या.
संपूर्ण एका मालकाच्या गाड्या आहेत आता हे. बरोबर.
राकेश पाटील.
राकेश वडिले म्हणून अं, मालक आहे मित्रांनो, गाड्यांचा मालक आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून राकेश शेठ यांचा नंबर टाकले. सो ज्या पण शेतकरी बांधवांना गाड्या करायच्या असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. तुम्हाला गाड्या पण मागून पण दाखवतो, एका गाडीमध्ये किती म्हशी लोड होतात, काय होतात. आता मित्रांनो इंचवर असते ती, आता बावीस इंच असते, वीस इंच, वीस इंच असते. बघा आता या म्हशी या ठिकाणी लोड होत आहेत, तुम्हाला दाखवतो मी आता. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. आता संपूर्ण म्हशी आता बाजारामधून संध्याकाळी झालेली. आता हे बाकीच्या संपूर्ण ज्या गाड्या आहेत ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहेत. आणि आता हे हैदराबाद चाललेले आहे मित्रांनो. हैदराबाद कोणी तमिळ पूर्ण बाहेर डिस्ट्रिक्टमध्ये या गाड्या जात असतात. त्यांचं परमिट आहे मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल गाडी वगैरे तुम्हाला व्यवस्थित करून देतील एकदम रिजनेबल रेटमध्ये.